नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या क्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत बघा शेतकरी मित्रांनो मागील आठवड्याच्या तुलनेमध्ये आज कापूस बाजारभाव घसरलेले आहेत बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आजचे आपल्यापर्यंत कापूस बाजारभाव आलेले आहेत बघा आज फरदर कापूस कमीत कमी दर मिळालेला आहे पाच हजार सातशे रुपये क्विंटल आणि सुपर क्वालिटी कापूस बघा सरासरी दर सात हजार आठशे पंचेचाळीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे सुपर क्वालिटी कापूस जास्तीत जास्त दर आजचे सर्वोच्च दर सात हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटलचा दराने कापूस गेलेला आहे मागील आठवड्यापेक्षा आज थोडे कापूस बाजारभाव मंदावलेले दिसत आहेत बघा शेतकरी मित्रांनो अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सब्सक्राइब करा चला तर भेटूया पुढील